नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण नुकतीच 10 नोव्हेंबरला TET exam दिली, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, बरोबर, की जी आपल्याला पात्रता धारण करणं अपेक्षित असतं. कशासाठी? तर पुढे जाऊन आपल्याला tet म्हणजे TAIT tet जी आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा कशासाठी असते ती, तर जे शिक्षक होण्यासाठीची अंतिम परीक्षा, म्हणजे आपली ही जी पात्रता परीक्षा आणि त्याच्यानंतरची अंतिम परीक्षा. आपल्याला माहिती आहे बरेच जण विद्यार्थी असे असतात की जे शिक्षक होण्यासाठी जी काही क्वालिफिकेशन लागतं त्यातले काही D.Ed धारक असतात तर काही B.Ed धारक असतात, बरोबर, की पुढे जाऊन त्यांचं स्वप्न असतं शिक्षक होण्याचं. आता बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण ज्या क्षेत्राशी रिलेटेड आहे, निगडीत आहे, पुढे जाऊन प्रत्येकाचं स्वप्न असतं की पुढे जी होणारी tet आहे ती आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे आणि ती एकदा का परीक्षा आपण क्लिअर झालो चांगल्या मार्काने तर नक्कीच आपलं एक जे स्वप्न असतं कोणतं, शिक्षक होण्याचं, ते पूर्ण होण्याचं, बरोबर. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की माझं B.Ed complete झालेलं आहे, त्यानंतर मी ॲपियर आहे किंवा मी TET second qualified आहे, तर मला आता टेटसाठी काय करणं अपेक्षित आहे, की कोण असे विद्यार्थी आहेत की ज्या B.Ed क्षेत्राशी रिलेटेड आहेत की त्यांना पुढे टेटसाठी अप्लाय करता येतो. त्याच गोष्टीचा आपण या व्हिडिओमधून सोक्ष मोक्ष घेणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सर्वात महत्वाचं की जे B.Ed धारक आहेत, बरोबर, B.Ed plus पदवी, की ज्यांच्यासाठी आपण बघितलं की जे 6 ते 8 या इयत्तेला शिकवतात, बरोबर, की त्यांच्यासाठी आपल्याला माहिती आहे TET paper 2 असणं अपेक्षित असतं, बरोबर, कारण या इयत्तेला शिकवण्यासाठी आपल्याला निश्चितच TET paper 2 ची आवश्यकता असते, बरोबर. आता या पदवीमध्ये बघतो आपण की ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की क्वालिफिकेशन मध्ये 45 आणि आपल्याला माहिती आहे 45% आणि 50% याची क्रायटेरिया असणं अपेक्षित असतं, की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की जे ओपन कॅन्डिडेट असतात त्यांच्यासाठीचं 50% क्वालिफिकेशन आणि 45% क्वालिफिकेशन की जे म्हणतो ना आपण आरक्षित यांच्यासाठी असणारं पर्सेंटेज आणि 50% जे असतं ते ओपन किंवा आपण ओपन जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी, बरोबर, की ते एकदा पदवीमधून ते प्राप्त करू शकतात. आणि प्लस B.Ed यांच्यासाठी TET 1 paper sorry paper 2 असणं अपेक्षित असतं की जेणेकरून त्यांना पुढे जाऊन कोणती एक्झाम द्यावी लागते तर tet, बरोबर, की ज्याच्यामध्ये त्यांना शिक्षक ज्या होण्याची जी काही अर्हता आहे तिथपर्यंत पूर्ण करता येते आणि जो अप्लाय करू शकतो आपण tet साठी. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की ही जी महत्वाची एक्झाम आहे TET exam, बरेच विद्यार्थी आपण बघतो की दरवर्षी शासन ह्या एक्झाम घेत असतं आणि त्याच्यातून पास आउट होण्याचं प्रमाण बघतो अत्यंत मर्यादित असतं आणि बरेच असे विद्यार्थी असतात की त्याला अप्लाय करत असतात. आपण बघतो नुकतीच जी पार पडलेली परीक्षा होती 2.5 ते 3 लाख विद्यार्थी त्या परीक्षेला बसले होते आणि आता आपण बघतो रिझल्ट ज्यावेळेस येईल त्याच्यातून पात्रता धारण करण्याचं प्रमाण मागच्या वेळेस प्रमाणे आपण बघितलं 2 ते 3% आतापर्यंतचा इतिहास आहे की इथपर्यंत टक्के असणारे विद्यार्थी पास आउट होतात. आता राहिलेले जे विद्यार्थी आहेत बरेच प्रयत्न करतात, काही जण विद्यार्थी राहतात की ज्यांचं हे क्वालिफिकेशन की जे 6 ते 8 या इयत्तेला शिकवण्यासाठी जी TET 2 असते ती त्यांच्यासाठी पात्र असते. पण याचा अर्थ आपण tet देऊ शकतो नाही का, तर देऊ शकतो. कुणासाठी तेही सांगतो मी. जे विद्यार्थी 9 ते 12 या इयत्तांना शिकवतात की त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे अर्हता B.Ed plus पदवी असेल किंवा प्लस पदव्युत्तर पदवी, बरोबर, या अर्हता संपन्न असेल यांच्यासाठी TET ची आवश्यकता नसते, बरोबर. म्हणजे जो गट असतो असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा की ज्यांना tet देण्यासाठीची गरज आहे, बरोबर, कारण आपल्याला माहिती आहे ही एक्झाम दिल्याशिवाय आपल्याला आता कोणत्याही शिक्षक पदापर्यंत पोहोचता येत नाही किंवा शिक्षक हे पद मिळवता येत नाही, कारण त्याच्यासाठी प्रत्येक फॅकल्टी D.Ed असेल B.Ed असेल त्यांच्यासाठी क्वालिफिकेशन लागतं, म्हणजे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची अर्हता लागते ही tet. जी D.Ed साठी म्हणतो TET 1 लागते, B.Ed साठी 6 ते 8 ला जे शिकवणार आहेत त्यांच्यासाठी TET 2 लागते आणि 9 ते 12 इयत्तेसाठी शिकवणारे जे शिक्षक असतात त्यांच्यासाठी ती सवलत दिलेली आहे. या विद्यार्थ्यांसाठी आपण बघतो की जे B.Ed असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी. आता इथे काय होतं बघा, आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये बराचसा जो पदव्युत्तर पदवी इथे सुद्धा तुम्हाला 50-45चा अर्हता धारण पर्सेंटेजची करणं अपेक्षित असतं आणि त्या जर क्वालिफाईड असतात तर शुअरली तुम्हाला tet exam द्यायला तुम्ही पात्र असू शकता. आता तुम्ही म्हणता की tet, आता इथे तुम्हाला बघतो आपण बरेच, मी काय म्हटलं की 2 ते 3% विद्यार्थी असे आहेत की ते पात्रता धारण म्हणजे जास्त प्रमाणात काय म्हणतायत, सर माझं गणित व बुद्धिमत्ता खूप कच्चं आहे, पक्के व्हायचं असेल तर किती महिने लागतील? मी त्याही गोष्टी संदर्भात सांगेल, काळजी अजिबात करू नका. आता तुम्ही म्हणता की 2 ते आता एवढे सगळे, आता हे सगळे सिलेक्शनसाठी 1 ते 5 असेल, 6 ते 8 असेल, हे अर्हताधारक पात्रताधारक विद्यार्थी अप्लाय करू शकतात. परंतु जो राहिलेला मॉब आहे 9 आणि 9 इयत्ता 9वी आणि त्याच्या वरच्या वर्गांसाठी, आता इथं आपण म्हणतो डायरेक्टली ते tet देतात, याचा अर्थ त्यांना सगळ्यांना संधी तर आहेत, म्हणजे त्या इयत्तेला शिकवण्यासाठी असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड असते, बरोबर. म्हणजे खाली जे वर्ग मी सांगितले त्याच्यावरती ते पात्रता धारण करून असणारे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. म्हणजे स्वाभाविक आहे की 9वी ते 12वीच्या इयत्तेला शिकवण्यासाठी जे शिक्षक लागतात किंवा ज्यांची ते tet देणार आहेत त्यांच्यामध्ये असणारी कॉम्पिटिशन, त्यांच्यामध्ये असणारी स्पर्धा साहजिकच जास्त आहे. एकतर TET मध्ये आपल्याला पात्रता नाहीये, त्यामुळे असे अनेक विद्यार्थी आहेत की जे डायरेक्टली tet अप्लाय करणार आहेत आणि ते 9 ते 12ला शिकवण्यास इच्छुक आहेत. तिथं तुमचं कॉम्पिटिशन प्रचंड वाढलेलं असणार आहे आणि याच्यासाठी आपल्याला tet खूप महत्वाची आहे आणि तो फोकस डोळ्यासमोर ठेवून आपल्याला माहिती आहे नुकतीच TET exam झालेली आहे, येत्या काही दिवसामध्ये त्याची आन्सर की येऊन जाईल. समजा त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आलं असेल तर का तुम्ही ऑप्शन म्हणून CTET चा फॉर्म भरला असेल, तिथे आपल्याला ट्राय करायचा आहे. समजा लक बाय चान्स तिथेही तुम्हाला समजा प्राप्त झाली नसेल तर तुम्हाला वर्ग राहतो शिल्लक 9 ते 12 की जिथं तुम्हाला अनेक विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे. म्हणजे शेवटचा ट्राय म्हणून आपण त्या tet साठी अशा पद्धतीने तयारी करणं अपेक्षित असतं की जास्तीत जास्त स्कोर जास्त मिळवल्यानंतर स्वाभाविक आहे आपला रँकिंग जास्त उच्च येईल आणि जेवढ्या काही जागा शिल्लक असतील तिथं आपलं प्राधान्याने नाव येईल. कारण आपल्याला माहिती आहे त्या इयत्तेसाठी पात्रता धारण असणारे विद्यार्थी पण येतील, B.Ed वाले, पदव्युत्तर पदवी ज्यांची अर्हता प्राप्त आहे, त्याच्यामुळे तिथं सुद्धा कॉम्पिटिशनला आपल्याला ते पण विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की आपल्याला त्याचा सराव, आपल्याला त्या टेटची तयारी चांगली करून घ्यावी लागेल, बरोबर. आणखीन काय म्हणताय की सर, हा त्याच्यासाठी सांगतो की आता आपल्याला जी tet द्यायची, आता आपल्याला ही इथून मागं झाली 2017ची असेल, 2017ची असेल आणि 2022-23 ची एक्झाम असेल, ह्या ज्या दोन एक्झाम आहेत त्याच्या अनुभवातून एक गोष्ट सांगतोय मी तुम्हाला की ज्या tet झालेली एक्झाम आहे ती पूर्णतः आतापर्यंत तुम्ही ज्या एक्झाम दिल्या, TET असेल किंवा इतर सरळ सेवा तुम्ही एक्झाम दिल्या असतील, त्या सगळ्या ऑफलाईन होत्या, बरोबर. आणि आता जी तुम्ही ते देणार आहात tet 2025 ची, की येत्या जानेवारी ते फेब्रुवारी या 2 महिन्यात शुअरिटी आहे की या 2 महिन्यामध्ये होणे अपेक्षित आहे, कारण आतापर्यंतचा इतिहास पाहता, बरोबर. मग आपल्याला मिळालेला कालावधी जास्तीत जास्त या त्याच्या तयारीसाठी, कारण हा सांगितलं मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्मॅट आहे आणि ही जी घेणारी परीक्षा आहे ती IBPS, आपल्याला माहिती आहे IBPS हा आपल्यासाठी एक नवीन फॉर्मॅट आहे, कारण इतर MPSC through असेल किंवा आपल्याला शिक्षक परिषद जी आहे ती ही एक्झाम कंडक्ट करत होती. आता ही जी IBPS जी पॅटर्न आहे तो तुमच्यासाठी नवीन आहे, सगळं ऑनलाईन आहे, कॉम्प्युटर हाताळणी, त्याच्यानंतर तिथं विचारण्याची पद्धती, तसेच आतापर्यंत कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केले आहे, त्यांचा फोकस कोणत्या विषयाला किती वेटेज आहे, इथपासून त्याचा म्हणजे सुरुवात करून तिथं पुढे जाऊन पूर्णतः त्याच्यामध्ये प्रिपेअर होणं आणि त्या कॉम्पिटिशनचा विचार करता त्याच्यामधून चांगला स्कोअर प्राप्त करणं, याच्यासाठी तुम्हाला इथून पुढचा कालावधी 2 ते 3 महिन्याचा, किती साधारणतः 2 ते 3 महिन्याचा आपल्याला हा कालावधी कशासाठी, तर tet प्रिपरेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि मित्रांनो, मी त्याच्यासाठीच वारंवार सांगतोय की आमच्याकडे IBPS faculty आहे की जी पूर्ण प्रिपेअर करण्यासारखी, म्हणजे आतापर्यंत ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत IBPS धर्तीवरती, की त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना दर्जेदार पद्धतीने मार्गदर्शन केलेली ही फॅकल्टी आहे. त्याच्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, मॅथ, रिझनिंग असेल, त्याच्यानंतर जे काही इतर सब्जेक्ट आहेत त्याच्या प्राधान्यानुसार अत्यंत उत्तम दर्जाचं महाराष्ट्रातील सर्वोत्तम अशी टीम तुमच्या समोर अवेलेबल आहे की जी तुम्हाला अत्यंत दर्जेदार पद्धतीने मिळालेला पूर्ण कालावधीचा तुम्हाला त्या पेपरसाठी प्रिपरेशन करण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने सराव केला जाईल. त्यामध्ये IBPS expert faculty राहील, लाईव्ह लेक्चर राहील, अनलिमिटेड व्ह्यूज असतील, नोट्स असतील, ऑनलाईन टेस्ट सिरीज घेतल्या जातील, तुमचं त्या एक्सपर्ट मार्फत गायडन्स सिरीज आयोजित केली जाईल. बघा, डिटेल सगळं स्क्रीनवरती आहे. 25 नोव्हेंबर पासून ही बॅच सुरू होत आहे, अत्यंत फायदेशीर आहे, कारण मला माहिती आहे की D.Ed B.Ed करणारे विद्यार्थ्यांची संख्या पाहता किती मोठं कॉम्पिटिशन आहे आणि त्या कॉम्पिटिशन मधून जे ध्येय आहे आपलं की शिक्षक बनण्याचं, ते पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी अहोरात्र प्रयत्न करतात आणि त्यासाठी आवश्यकता असते एक योग्य मार्ग आणि योग्य मार्गदर्शनासाठी, आणि त्यासाठीच आपण ह्या बॅचचं आयोजन केलेलं आहे. ती पूर्णतः IBPS pattern नुसार आहे, जी गुरु बॅच आम्ही नाव लॉन्च केलेलं आहे येत्या 25 नोव्हेंबर पासून. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सांगतो बॅच जॉईन करा आताच, जेणेकरून तिथपासूनचा पूर्ण कालावधी तुम्हाला ह्या सर्व प्रिपरेशनसाठी, त्या फॉर्मॅट समजून घेण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने प्रिपरेशन करायचं आपल्याला, कशा पद्धतीने टेस्ट सिरीज सोडून घ्यायच्या, या सर्व गोष्टी याच्यामधून मिळतील तुम्हाला. आणि जे शिक्षक बनण्याचं स्वप्न आहे 100% पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत सतत असणार आहोत. डिटेल दिलेला आहे, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन गुगल फॉर्म आहे, तिथे जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. आणि तुमच्या ज्या काही शंका असतील, कारण आपल्याला माहिती आहे मॅथ रिझनिंग त्यातला इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि त्याच्यासाठी आपण IBPS ज्या फॅकल्टी संदर्भातले जे अत्यंत दर्जेदार असे एक्सपर्ट टीचर आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत की जे तुम्हाला अत्यंत दर्जेदार पद्धतीने ते टीच करून तुम्हाला चांगल्या प्रकारचं एकदम प्रिपरेशन घडवून आणणार आहेत. आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा आणि जे काही जास्तीत जास्त वेळ मिळणार आहे तुम्हाला प्रिपरेशनसाठी तो तुम्हाला मिळेल. ठीक आहे, यासाठी या आणखीन काही अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटू, नमस्कार.